गेले दोन वर्ष झालं बैलगाडा शर्यत क्षेत्राला सुरुवात झाली आणि शर्यत क्षेत्राला सुरुवात झाल्यानंतर बऱ्याचशा शेतकरी पुत्रांना असं वाटायला लागलं की आपलासुद्धा एक बैल असला पाहिजे, तो सुद्धा पळाला पाहिजे, तोही हिंदकेसरी झाला पाहिजे आणि माझंसुद्धा नाव चर्चेत आलं पाहिजे, सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं पाहिजे. पण याचबरोबर जी लोकं शेतकरी नाहीत पण बऱ्याचशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत अशासुद्धा लोकांना वाटायला लागलं, जी व्यावसायिक क्षेत्रात आहे, शैक्षणिक क्षेत्रात आहेत, सहकार क्षेत्रात आहेत, त्यांनासुद्धा वाटायला लागलं की आपलंही नाव झालं पाहिजे. आणि बरीचशी लोकं लाखो रुपयांची बैलं विकत घेऊन या शर्यत क्षेत्राचा नाद जोपासण्यासाठी, काही स्वतःचं नाव चर्चेत आणण्यासाठी असंही म्हणता येईल, या शर्यत क्षेत्रामध्ये उतरले. त्यामध्ये गेले एक वर्षापूर्वीची गोष्ट, रणजित निंबाळकर सर, फलटण तावडी या ठिकाणचं एक परखड बोलणारं व्यक्तिमत्व, त्यांनासुद्धा असं कुठंतरी वाटलं की आपलंही नाव ह्या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये झळकलं पाहिजे आणि हे सर या क्षेत्रामध्ये उतरले. पण उतरताना त्यांना प्रचंड किमतीचा बैल म्हणता येईल एकसष्ट लाख रुपये देऊन खरेदी केला आणि हिथून खऱ्या अर्थानं सर्जा नावाच्या समीकरणाला सुरुवात झाली. ते समीकरण आज तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे मित्रांनो. तर ज्यावेळी सर्जा विकत घेतला तेव्हापासून जर आत्तापर्यंतचा इतिहास बघितला तर वाद, दुःख आणि कधी कधी यश ह्या गोष्टींच्या पलीकडं आम्हाला कधी ऐकायला आणि पाहायला मिळालंच नाही. खरं तर त्यातून काय घ्यावं, काय शिकावं असे अनेक प्रश्न आहेत आज आणि ते प्रश्न, त्या प्रश्नांची उत्तरं ह्या सगळ्याच गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायच्यात. खरं तर सर्जानंतर सुंदर आला आणि ह्या दोन बैलांचा काळ गाजत असताना अचानक जसा नियतीचा फेरा फिरावा तसं या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ग्रहण लागल्यासारखं रणजित निंबाळकर या निष्पाप व्यक्तिमत्वाचा खऱ्या अर्थानं खून झाला आणि त्यांना या विश्वाला पोरकं व्हावं लागलं. खरं तर हिथून खऱ्या अर्थानं दुःखाची ठिणगी पेटली आणि कुठेतरी त्यांच्या च म्हणजे जाण्यानंतर चार पाच महिने होत नाहीत तूच पुन्हा अंकिताताई आणि विठ्ठल नाना असतील ह्या दोघांमध्ये काही वैचारिक मतभेद निर्माण झाले आणि अंकिताताईंनी विठ्ठल नाना बुधकर यांच्याकडून सर्जा नेहला. त्यांनीही मोकळ्या मनाने दिला असं सांगितलं. असो, परंतु हे सगळं झाल्यानंतर आता बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जे कोण फॅन फॉलोअर्स आहेत किंवा बरीचशी जनता आहे, ह्या सगळी माणसं आता उलटसुलट कमेंट करून किंवा वेगवेगळे व्हिडिओ बनवून ह्या दोन्हीही व्यक्तिमत्वांना ट्रोल करण्याचं काम करतायत. खरं तर ह्या गोष्टी नव्हत्या व्हायला पाहिजे, कारण सर्जा नावाचं समीकरण असं आहे, ह्या समीकरणातून सगळ्याच गोष्टी उघडकीस आल्या. वायदी, लोकांवरती विश्वास कितपर्यंत ठेवायचा असतो, आपल्या माणसांमध्ये सुद्धा ज्यावेळेस पैसा आडवा येतो तेव्हा मतभेद निर्माण होतात. ह्या सगळ्या गोष्टी उघडकीस आल्या आणि समाजाच्या पडद्यासमोर आपल्याला पाहायला मिळाल्या. मला फक्त सांगायचं इतकंच की सर्जा तर आम्ही नक्कीच घडवू. वैयक्तिक मी मलाही वाटतं की मीही एक बैलगाडा मालक व्हावं, मलाही वाटतं माझाही बैल हिंदकेसरी व्हावा, माझ्याही गाईचं घरचं वासरू माझ्या हातून घडावं आणि त्याचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचावं. पण मित्रांनो, ज्यावेळेस आपला बैल पळत असतो तेव्हा लोकांच्यासुद्धा आपल्याकडून काही अपेक्षा असतात. लोकही काही बैलांना आपल्या जवळचा मानत असतात, काही बैलगाडा मालकांना मानत असतात, तसेच काही बैलगाडा ड्रायव्हर लोकांनासुद्धा मानत असतात. खरं तर आज ह्या शर्यत क्षेत्राकडे पाहत असताना संवाद कमी आणि वादाची प्रकरणच मला जास्त पाहायला मिळत आहेत. त्यामुळं हे शरीर क्षेत्र नक्की कुठंपर्यंत टिकू शकतं ह्याच्यावरती एक सगळं मो सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि मला असं वाटतं की जरी कमिटी कार्यरत असली तरी प्रत्येक बैलगाडा मालकानं, चालकानं आणि विशेषतः फॅन्स फॉलोअर्स लोकांनी आपल्याकडून चुका होणार नाहीत आणि या क्षेत्राला काळीमा फासली जाणार नाही याची दक्षता कुठेतरी घेतली पाहिजे. व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एवढंच आहे की सर्जा नावाचं समीकरण सुरू झालं, ज्याच्यातून एका निष्पाप व्यक्तिमत्वाला या विश्वातून निघून जावं लागलं, ज्यांनी रक्ताच्या नात्याच्या पलीकडे जाऊन एकमेकांवरती प्रेम करलं केलं, ती माणसं एकमेकांपासून दुरावली गेली केवळ नावासाठी, पैशासाठी आणि आणखी काही गोष्टी असतील. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर त्यातून आदर्श नेमका काय घ्यायचा, आणि म्हणून असाही बैल एक आम्ही घडवू सर्जा नावाचा, ज्याच्यातून पुन्हा एकदा संवाद घडेल, लोक प्रेमानं, जाणीवीनं, भावनांनं एकत्रित येतील, नावही होईल. पण ह्याचबरोबर समाज, फॅन्स काहीतरी त्या बैलगाडा मालकाकडून आदर्श घेतील. असा बैल या मातीमध्ये घडला पाहिजे आणि हे शर्यत क्षेत्र टिकलं पाहिजे. बाकी कुणीही कुणाला ट्रोल करू नका. दोन्हीही व्यक्ती म्हणजे विठ्ठल नाना असतील, अंकिताताई असतील, त्यांच्या दोघांच्या ठिकाणी योग्यच आहेत. नानांनी बैल दिला हे योग्यच केलं, आज ना उद्या काहीतरी झालंच असतं. अंकिताताईंनी अंकुरांच्या भविष्याचा विचार करून जर खरंच बैल नेला असेल तर त्याही त्यांच्या ठिकाणी योग्यच आहेत. आणि म्हणून दोघांनाही कुणी ट्रोल करू नका. आणि खरं तर त्या दोघांच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही सांगायचं असेल तर बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती जी लोकं काम करतात ते यूट्यूबर्स लोकांना बोलवून त्यांनी मुलाखतीच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे. फक्त ह्या क्षेत्राला एका वेगळ्या वळणा वळणावरती जाईल आणि ज्याच्यातून फक्त वादच निर्माण होतील, संघर्ष निर्माण होतील, एखाद्याला मुकावं लागेल स्वतःच्या जीवाला, अशा गोष्टी घडल्या नाहीत पाहिजेत, एवढ्याच अपेक्षा आहेत. बाकी भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये, काही एखादा माझा नवा व्लॉग असेल तो व्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय मित्रांनो, काळजी घ्या.